300 टन सोनं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. 300 टन सोनं म्हणजे 10 कोटी सुवर्णमुद्रा. 1674मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा स्वराज्याची अंदाजे संपत्ती किती होती? तर हजारो नाही, लाखो नाही, तर इतिहासकारांच्या मते त्या काळी रायगडावर इतकं सोनं आणि हिरे जवाहरात होते ज्यांची आजच्या काळातील तुलना केल्यास किंमत होते 3,91,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक. तर 32 मन सोन्याचं सिंहासन म्हणजे 1280 किलोचं शुद्ध सोनं. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर 1689मध्ये जेव्हा मुघलांनी रायगड धोक्याने जिंकला तेव्हा तो खजिना गायब झाला होता. सर्वात मोठा प्रश्न हा आहे की 1280 किलोचं ते अवाढव्य सिंहासन हवेत गायब कसं झालं? त्यांना मुघलांनी लुटलं का? इतर इतिहासाची पानं म्हणतात तर नाही. रायगडावर मिळालेल्या खजिनाच्या मुघल कागदपत्रांमध्ये या सिंहासनाचा कोणताही उल्लेख आढळत नाही. मग ते सिंहासन आणि तो खजिना आजही रायगडाच्या एखाद्या गुप्त तळघरात गाडला असावा का? तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला स्वराज्याच्या त्या काळातील खजिन्याचा आवाका समजून घ्यायला हवा. सुरुवातीला आम्ही ज्या 300 टन सोन्याचा उल्लेख केला ते ऐकून तुम्ही थक्क झाला असाल. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात सुरतेपासून ते दक्षिण भारतापर्यंत अनेक मोहिमा राबवून स्वराज्याची तिजोरी भरली होती. तर सुरतेच्या पहिल्या मोहिमेत महाराजांना 1 कोटी सुवर्णमुद्रांचा खजिना मिळाला होता. तर सुरतेच्या दुसऱ्या मोहिमेत 67 लाख सुवर्णमुद्रा मिळाल्या. बहादूरगडाच्या मोहिमेत सरसेनापती हंबीरराव मोहितेंना मुघलांचा 1 कोटी मुद्रांचा खजिना मिळाला होता. याआधी तोरणा किल्ल्यावर महाराजांना सोन्याने भरलेले 7 मोठे हंडे सापडले होते. जालना, अहमदनगर आणि जुन्नरच्या स्वारीतही 1 कोटीहून अधिक सुवर्णमुद्रा मिळाल्या होत्या. जावळीचे मोरे, शृंगारपूरचे सुर्वे आणि पालवणचे दळवी यांना हरवून महाराजांनी त्यांचे राज्य स्वराज्य सामील तर केलेच, पण त्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा खजिनाही स्वराज्याला मिळाला. दक्षिण दिग्विजय मोहिमेत गोलकोंडा आणि विजापूरसारख्या शाह्यांकडून मोठी खंडणी आणि चौथाई देखील मिळाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही बुऱ्हाणपूरवर हल्ला करून 4 कोटीहून अधिक मुद्रांचा खजिना मिळाला होता. तर हा खजिना इतका मोठा होता की मराठा फौजेला तो वाहून नेणं अगदीच कठीण होतं, म्हणून त्यांना थोडा खजिना वाटेतच सोडून जावा लागला. याशिवाय स्वराज्याचं आर्थिक उत्पन्न 1 कोटी सुवर्णमुद्रा होतं. तसेच मराठ्यांचे जहाज अफगाणिस्तानापर्यंत व्यापार करायला जात होते. या सर्व मोहिमेंचा हिशोब लावला तर हा आकडा 15 कोटी सुवर्णमुद्रांच्या वर जातो. जर आपण 10 कोटी सुवर्णमुद्रा जरी पकडल्या आणि एका मुद्रेचे वजन 3 ग्रॅम जरी धरले तर त्याचे वजन 300 टन होते. रायगडाच्या खजिन्याची भव्यता ही केवळ गोष्ट नाही तर एक वास्तवसुद्धा आहे. इतिहास साक्ष आहे की महाराजांचं हे भव्य सिंहासन बनवणाऱ्या कारागिराचं नाव होतं रामाजी दत्तोजी चित्रे. त्यांनी 32 मन सोन्याला वितळून त्यात मौल्यवान रत्ने जडली होती. इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्सिडने सुद्धा आपल्या डायरीत या सिंहासनाचे वर्णन अद्भुत आणि भव्य असं केलं आहे.
मग प्रश्न तोच येतो की हे सिंहासन गेलं तरी कुठे? 1689मध्ये औरंगजेबाचा वजीर जुल्फिकार खान याने रायगडाला वेढा घातला, तर गडावर महाराणी येसुबाई आणि छत्रपती राजाराम महाराज होते. स्वराज्याला वाचवण्यासाठी राजाराम महाराजांनी गडाबाहेर पडणेच गरजेचे होते. त्यांना वाघ दरवाजातून एका टोपलीत बसवून रस्त्याच्या सहाय्याने खाली उतरवण्यात आलं होतं. पण आता इथे थोडासा विचार करा, अशा जीवघेण्या प्रवासात जेव्हा शत्रू समोर उभा आहे तेव्हा 1280 किलोचं सिंहासन आणि प्रचंड खजिना रस्त्यानं बांधून गडावरून खाली उतरवणं शक्य होतं का? तर मुळीच नाही. राजाराम महाराज आपल्यासोबत केवळ स्वराज्याचे विचार घेऊन गेले होते, सोनं नाही. याचा अर्थ खजिना गडाबाहेर गेलाच नाही. पण जेव्हा मुघलांनी रायगड जिंकला तेव्हा त्यांना काय मिळालं? इतिहासकारांच्या मते जुल्फिकार खान जेव्हा औरंगजेबाकडे लूट घेऊन पोहोचला तेव्हा त्याच्याकडे सोन्याच्या फक्त 3 ते 4 पेट्याच होत्या. मग ते 32 मन सोन्याचे सिंहासन गेलं तरी कुठे? जर मुघलांना ते मिळाले असते तर औरंगजेबाने जगाला ओरडून सांगितलं असतं की त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन तोडले किंवा वितळले. पण औरंगजेबाच्या दरबारात मात्र पूर्णपणे सन्नाटा होता. कदाचित महाराणी येसुबाईंनी मुघल गडावर येण्यापूर्वीच तो पवित्र खजिना आणि सिंहासन रायगडाच्या एखाद्या गुप्त तळघरात सुरक्षित केले असावे. रायगडावर असे अनेक ठिकाणे आहेत ज्यांचे अजून उत्खनन केलेले नाही आहे. तज्ज्ञांच्या मते दोन जागा सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली जागा म्हणजे किल्ल्यावर असलेली रत्नशाळा, ज्याला काही लोक खलबतखानासुद्धा म्हणतात, तर त्याच्या शेजारी असलेली एक बंद खोली. आणि दुसरी जागा म्हणजे महाराजांच्या मुख्य राजवाड्याच्या खाली असलेले एक विशाल तळघर. तर 1689पासून 1733पर्यंत रायगड मुघलांकडे आणि जंजिरा सिद्दींकडे होता. 1733मध्ये मराठ्यांनी तो पुन्हा जिंकला, पण त्या जुन्या काळातले लोक आता तिथे नव्हते. 1818मध्ये गड इंग्रजांकडे गेला आणि भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत तिथे कोणालाही जाण्याची परवानगी नव्हती. खजिना का मिळाला नाही हे एक रहस्यच आहे. पण मित्रांनो, खरा खजिना तो सोनं चांदी नव्हता. राजाराम महाराज खजिना घेऊन गेलेच नव्हते, कारण सोनं पुन्हा कमावता येतं पण स्वातंत्र्य नाही. रायगडाचं ते सिंहासन आज आपल्याला दिसलं नसलं तरी त्या सिंहासनाची प्रतिष्ठा आणि मराठा साम्राज्याचा इतिहास आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात जिवंत आहे आणि हाच आपला खरा खजिनासुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ते सिंहासन आज रायगडावर कुठेतरी लपलेलं आहे का, की इतिहासाच्या पानामध्ये कुठेतरी हरवून गेलंय? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हे ऐतिहासिक रहस्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.